नमस्कार, मी अश्विनी डिके. सध्या सगळीकडे नाताळचं वातावरण आहे. जिकडे तिकडे मॉलमध्ये, बेकरीजमध्ये आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे केक बघायला मिळतात. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण सुद्धा नाताळ स्पेशल मार्बल केक कसा करायचा ते बघणार आहोत. यापूर्वी आपण अनेक प्रकारचे केक कसे करायचे पाहिले आहेत, पण ते आपण गॅसवरती कुकरमध्ये कसे करायचे पाहिले आहेत. आज आपण जो केक बनवणार आहोत तो बजाजच्या इलेक्ट्रिक ओव्हनमध्ये बनवणार आहोत. तर पहिल्यांदा साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण मार्बल केक बनवतोय. यापूर्वी आपण एगलेस केक बनवले होते. आजचा केक आपण अंड्यांचा वापर करून करणार आहोत. इथे मी चार अंडी घेतलेली आहेत. मैदा तीनशे ग्रॅम आहे, साधारण हा दोन कप एवढा मैदा झाला आहे, वजनी तीनशे ग्रॅम. त्यासाठी इथे एक कप साखर घेतली आहे, त्याची होईल तेवढी पिठी साखर आपण वापरणार आहोत. अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि तेल रिफाइंड ऑइल ते आपण पाऊण कपाला थोडं कमी एवढं घेतलेलं आहे. केकची सगळे बॅटर तयार केल्यावर जर आपल्याला कन्सिस्टन्सी घट्ट वाटली तर आपण दूध थोडंसं वाढवू शकतो. चिमूटभर, दोन चिमूट अंदाजे मीठ घेतलेलं आहे. मीठही आपण बॅटरमध्ये घालणार आहोत. व्हॅनिला इसेन्स व्हॅनिला इसेन्स आहे तो आपण एक टीस्पून घालणार आहोत. मार्बल केक करणार आहोत. दोन कलर आपल्याला त्यामध्ये यूज करायचे आहेत. हा खाण्याचा ग्रीन कलर आहे आणि हा खाण्याचा रॉसबेरी रेड कलर आहे. हा अगदी थोडासा दोन दोन थेंब रंग लागणार आहे आपल्याला. केकमध्ये घालण्यासाठी बेकिंग पावडरचा वापर करायचा आहे आपल्याला केक फुगण्यासाठी. मी इथे वेकफिल्डची बेकिंग पावडर घेतलेली आहे. दोन टीस्पून एवढी बेकिंग पावडर वापरणार आहोत आणि अर्धा टीस्पून आपला खाण्याचा सोडा. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला आज केक बनवायचा आहे. पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, मैदा, बेकिंग पावडर, सोडा आपण चाळून घेणार आहोत, पण ते तीन वेळेला चाळणार आहोत, म्हणजे ते चांगल्या प्रकारे सगळं एकमेकांमध्ये मिक्स होतं. पेपरवर आपण हे चाळणार आहोत. मैदा घालते आहे चाळणीत, त्यामध्येच बेकिंग पावडर घालायची आहे आपल्याला. बेकिंग पावडर आपण दोन चमचे घालणार आहोत, एक, दोन, आणि अर्धा टीस्पून एवढा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. मीठही चाळताना आपण घालूया. आणि आता तीन वेळेला आपल्याला हे चाळून घ्यायचंय.
दोनदा चाळून झालंय, आता आपण तिसऱ्यांदा चाळतोय. आपण आता चारही अंडी फोडून घेऊया. आपण ही अंडी फोडून घेतलेली आहेत, ती मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे आणि त्यातच आपण व्हॅनिला इसेन्स घालून आपण ते मिक्सरमध्ये छान फिरवून घेणार आहोत. एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालते आहे. तुम्ही इथे मिक्स फ्रूट इसेन्सचा सुद्धा वापर करू शकता. अंड फेटतानाच त्यामध्ये इसेन्स घातला की अंड्याचा जो स्ट्रॉंग वास असतो तो केकला येत नाही. अंड फेटून घेऊया. अंड फेटून घेतलंय, त्यामध्येच मी तेल घालते आहे. त्यामध्येच ही साखर घालते. एक कप साखरेची पिठी साखर केली, ती सव्वा कप झाली, ती पण आपण यामध्ये घालूया. आता सगळं मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फेटून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण पातेल्यात काढून घेऊया. त्यामध्ये आपल्याला मैदा, दूध असं घालून बॅटर तयार करायचंय. दूध पण ओतूया त्या मिश्रणात आणि आणि मैदा घालून मिक्स करायचं. आता हा चाळलेला मगाचा मैदा थोडा थोडा करत या मिश्रणात घालणार आहे आणि आपण तो बॅटर एकसारखं करून घेणार आहोत. एकदम सगळा मैदा घालत नाही, त्यामुळे कदाचित गाठी होऊ शकतात. मिश्रण चांगलं भरपूर फेटायचं म्हणजे केक छान हलका होतो. आपण मार्बल केक करतोय, आपण रॉसबेरी रेड कलर आणि ग्रीन कलर असं वापरणार आहोत. त्यामध्ये थोडंसं यातलं मिश्रण मी या दोन बाउलमध्ये काढून घेते. त्यामध्ये आपल्याला कलर घालायचा आहे. अगदी थोडासाच कलर काढूया, कमी वाटला तर परत एखाद दुसरा थेंब घालता येतो.
दुसऱ्या मिश्रणात आपल्याला रॉसबेरी रेड कलर घालतोय आपण. कुठलेही कलर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आता आपल्याला केक पॅन तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे तर आता आपल्याला तूप लावून ग्रीसिंग करायचं आहे. इथे तुम्ही तेलाचाही वापर केला तरी चालतेल, पण मी साजूक तूप लावते, म्हणजे केकला वास छान येतो साजूक तुपाचा, टेस्टही चांगली येते. तूप आपण लावून घेतलंय, मैदा भुरभुरवून घेऊया. आपण इथे बटर पेपरचा वापर करत नाही आहोत, त्यामुळे या पद्धतीने आपल्याला केक पॅन तयार करून घ्यायचंय. सगळीकडे मैदा नीट लागला पाहिजे, म्हणजे मग आपला केक चिकटत नाही, अगदी छान निघून येतो भांड्यापासून. या भांड्याला सुद्धा वरून आपण मैदा भुरभुरवायचा आहे. आता आपण यातलं अर्ध मिश्रण भांड्यामध्ये ओतूया. आता हा जो ग्रीन कलर आपण मिक्स केला याच्यामध्ये, ते बॅटर आपण थोडं थोडं करत इथे घालूया. खूप मस्त बनणार आहे आपला मार्बल केक. आता हे रेड कलरचं बॅटर आहे तेही त्याच्या बाजूनी घालणार आहे. आता उरलेलं हे अर्ध जे बॅटर आपण शिल्लक ठेवलं होतं ते यावरती घालून टाकूया.
आपण केक पॅनमध्ये बॅटर तयार केलेलं ओतलं आहे. हे ओतेपर्यंत मी तो आपला जो इलेक्ट्रिकचा ओव्हन आहे तो दहा मिनिटं प्रीहीट करायला लावला होता. आता तो प्रीहीट झालेला आहे. त्यामध्ये हे पॅन ठेवूया आणि केक बेक करून घेऊया. ओव्हनमध्ये केक बेक करायला ठेवूया. आपण ओव्हनचं बटन चालू केलेलं आहे. इथे दोनशे वरती ॲरो घेऊन आपण ओव्हन चालू केलेला आहे. साधारण पंचावन्न ते साठ मिनिटं केक तयार व्हायला लागेल. वरून ब्राऊन कलर आला की आपण केक तयार झाला असं समजायचं. हा आपला केक बेक करायला ठेवून अर्धाच तास झालाय, पण काय सुंदर फुगून आलाय बघा, रंगही मस्त. अजून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं तरी नक्कीच लागणार आहेत. आपला केक बघू शकता अगदी तयार झालाय, वरूनही ब्राऊन कलर आलाय त्याला आणि जवळजवळ बरोबर पंचेचाळीस मिनिटं झालेला आहे आपण केक बेक करायला ठेवून. आता मी बटन बंद करते आहे आणि हे वरचं झाकण आपण बाजूला काढून ठेवायचं. बटन बंद केल्यानंतर झाकण नक्की बाजूला काढायचं, कारण जर झाकण आपण बाजूला काढलं नाही तर आतल्या बाजूनी सगळीकडून वाफ धरते. बघा आपला केक किती सुंदर झालेला आहे, जाळी पण छान पडली आहे. आता आपण केक डिमोल्ड करून घेऊया आणि गार झाला की मग पीस कट करूया. मस्त सुटलाय बघा सगळ्या बाजूनी केक, अगदी छान. आपण केक डिमोल्ड केलाय बघा, काय सुंदर रंग आलाय की नाही खालून. आता हे पण मधला पॅन पण बाजूला करते. वा, पूर्ण गार झाला की आपल्याला आता त्याचे पीस कट करायचे. आता आपला केक आपण कापूया, गार झालेला आहे, कट करूया. मस्त केवढा सॉफ्ट झालाय, वा. बघू शकता किती छान सुंदर रंग आलाय बघा. हिरवा आणि लाल रंग आपण मध्ये एक एक लाईन घातली होती, तो असा छान दिसतोय. इकडून या बाजूने पण बघा, आणि जाळी किती छान आहे बघा. तुम्हाला दाब हे करून दाखवते, मस्त एकदम मऊ मऊ झालेला आहे. वाव, सुंदर.
आपला नाताळ स्पेशल मार्बल केक करून तयार झालाय. तुम्हाला मी दाखवला किती स्पॉन्जी झालाय. मस्त केक तयार झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने मार्बल केक नक्की करून पहा आणि मला कमेंट द्या. पुन्हा आपण नवीन अशाच छानशा टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. माझ्या चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा.